नमस्कार मित्र हो, मी अर्जुन डोंगरे आज आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन येत आहे. मित्र हो, आजचा विषय आहे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व भरीव आर्थिक मदत ही काळाची गरज. मित्रा हो, आज मी आपल्या शेतकऱ्यांच्या वेदना, त्यांचा आक्रोश, त्यांच्या डोळ्यातील अश्रू आणि त्यांच्या कष्टाचे मोल सरकारपर्यंत पोहोचावे यासाठी मी माझे विचार मांडत आहे. आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बघावा मी अशी अपेक्षा करत आहे. मित्रा हो, शेतकऱ्याची सध्याची स्थिती काय आहे? भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. इथला शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. परंतु महाराष्ट्रातील शेतकरी सध्या अतिवृष्टी व पुराच्या पाण्यामुळे पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. त्याच्या डोळ्यासमोर उभे केलेले संसार वाहून गेलेत. मेहनतीने लावलेले पिके पाण्यात डुबून गेले आहेत. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला हा शेतकरी राजा आसमानी आणि आर्थिक संकटात सापडलेला आहे. मित्राहो, महाराष्ट्र सरकारने काही मदत जाहीर केली आहे, पण ती <clears throat> मदत एकदम तुटपुंजी आहे. ही मदत खरंच गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल की नाही याची बी शाश्वती नाही. फक्त कागदी घोडे नाचून आश्वासने देऊन शेतकऱ्याचे आयुष्य उभे राहणार नाही. तर मग आता शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीची आवश्यकता आहे. आजची परिस्थिती पाहता सरसकट कर्जमाफी हीच खरी शेतकऱ्यांना मदत होणार आहे. शेतकऱ्यातला अभ्यास करून कर्जमाफी करतो, समित्या नेमतो, सर्वेक्षणाची प्रतीक्षा ह्या काही गोष्टी नको आहेत. त्यांना तत्काळ मदतीची गरज आहे. त्यांनी त्यांच्या हाताने उभे केलेले संसार अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांच्या घरात, त्यांच्या शेतात सर्व पाणी झालेले आहे. त्यामुळे मी केंद्र सरकारला पण विनंती करत आहे की आपण पण भरघोस मदत केलीच पाहिजे. तसेच केंद्र सरकारच्या मदतीची पद्धत अशी असते की त्यांचे केंद्राचे पथक येईल, मग त्या पथकावर होणारा अमाप खर्च, त्यांच्या पाठीमागे महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांचा लवाजमा, हे सगळे येईल आणि मग ते सर्वे करेल, मग अहवाल बनवेल. तोपर्यंत पुन्हा पुराचे पाणी ओसरलेले असेल आणि खरी हानी नजरेआड झालेली असेल. मग आज शेतकरी संकटात आहे, उद्या निर्णय घेऊन काय फायदा?
त्याला आजच मदत भेटली पाहिजे, अशी मी आपणामार्फत सरकारला विनंती करत आहे. मित्रांनो, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तो जगला तर सगळे जगू. आज जर शेतकरी संपला तर उद्या आपल्या ताटात भाकरीचा तुकडा देखील संपेल. शेतकऱ्यांचे हात उद्ध्वस्त झाले तर उद्योग, व्यापार, शहरे हे काही टिकणार नाहीत. म्हणून शेतकरी जगला पाहिजे व त्याला आपण सर्वांनी आधार द्यायला हवा. मित्रांनो, <clears throat> मी आज शासनाने घ्यावायच्या तातडीने निर्णय आपल्याला सांगतो. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व केंद्र सरकारला विनंती करत आहे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, भरीव आर्थिक मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना विमा सवलत आणि नव्या योजना मिळाव्यात. प्रत्येक शेतकऱ्यांचा सन्मान व आयुष्य वाचावे ही सरकारची प्राथमिक जबाबदारीच आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहिलं तर अक्षरशः डोळ्यातून अश्रू अनावर होतात. पिके नष्ट झालेली आहेत, घर उद्ध्वस्त झालेले आहेत, संसाराचा गाडा रुळावरून एकदम घसरलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या घरात धान्य नाही, त्यांच्या मुलांच्या डोळ्यात भविष्यासाठी कुठली आशा नाही. अशी वेळ आली असताना आपण गप्प बसलो तर इतिहास आपल्याला माफ करणार नाही. तसेच मी मोठमोठ्या सामाजिक संस्थांना पण आव्हान करतो की शेतकऱ्यांना सरकार तर मदत करेलच, पण आपण पण आपल्या पद्धतीने आपल्या <clears throat> योग्यतेनुसार आपण पण शेतकऱ्याला मदत करावी. म्हणूनच माझी एकच मागणी आहे, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज सरसकट माफ करा, शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्या, ओला दुष्काळ जाहीर करा व त्यांचे तातडीने नुकसान भरपाई द्या. शेतकरी जगला तर महाराष्ट्र जगेल, महाराष्ट्र जगला तर भारत जगेल. शेतकऱ्यांचा जयघोष हा आपल्या देशांचा विकासाचा पाया आहे. मित्रांनो, शेवटी जाता जाता एवढं सांगेल, जगाचा पोशिंदा जगला तर आपण सगळे जगू. चला आपण सगळे मिळून ही मागणी सरकारपर्यंत पोहोचूया, आपल्या शेतकऱ्यांच्या लढाईला न्याय मिळवून देऊया. जय जवान, जय किसान. धन्यवाद. जय महाराष्ट्र.